भडगाव तालुक्यातील कजगाव येथून जवळच असलेल्या लोण पिराचे येथे आज दिनांक सतरा जुलै बुधवार रोजी दुपारी बारा वाजेच्या सुमारास दरवर्षाप्रमाणे यावर्षीही मोहरम उत्सवात साजरा करण्यात आला. मोहरम निमित्त मागील दहा दिवसांपासून गावाच्या परिसरात खिचडा मागणीसाठी भाविक भक्त जात असतात. यात हिंदू मुस्लिम समाज बांधव सहभागी झालेले असतात. मोहरमच्या दिवशी दरगाह प्रांगणात भाजी भाकर बनवली जाते. मात्र मोहरम व आषाढी एकादशी एकाच दिवशी आल्याने भाजी भाकर प्रसादाऐवजी साबुदाणा खिचडी प्रसाद म्हणून देण्यात आले. लोण पिराचे येथे हिंदू मुस्लिम एकतेचे दर्शन नेहमी घडत असते. गैबनशहा बाबा व फकीरा बाबा यांची पाचशे वर्षांपूर्वीची दर्गा आहे. या गावात केवळ मुस्लिम समाजाचे एकच घर आहे. मोहरम हा सण सर्व समाज बांधव गावात उत्सवात साजरा करत असतात. या दर्गाची पूजा देखभाल पिढ्यानपिढ्यापासून पाटील परिवार पाहत आहे. आजही पाटील परिवार हे दर्गाची पूजा देखभाल करत आहेत. जुन्या काळापासून घालून दिलेली रूढी परंपरा लोण पिराचे येथील ग्रामस्थ मोठ्या श्रद्धेने चालवत आहे. आज लोण पिराचे येथे मोहरम हा सण उत्सव साजरा करण्यात आला. ढोल ताशांच्या गजरात मोहरम ताजिया मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीत असंख्य भाविकांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
लोण पिराचे येथे मोहरम हा सण आज साजरा होत आहे. मोहरम हा सण हिंदू अ, मुस्लिम एकतेचे प्रतीक असून आज अ, योगायोग निमित्ताने आषाढी एकादशी एकत्र आल्यामुळे आज अ, इथं देवाजवळ साबुदाण्याची खिचडीचा प्रसाद तयार करण्यात अ, आला व सगळे मिळून मोहरम हा सण सगळे एका अ, हिंदू मुस्लिम योग याच्याने साजरा करतात.
सव्वाशे वर्षापासून
हे हे चारशे चारशे वर्षापासून ही परंपरा गावाकडनं जोपासण्यात येत आहे.